ओम शांती. 25 ऑक्टोबर 1987. या मुरलीचं नाव आहे चार गोष्टींपासून न्यारे बना. बाप दादा सर्व कमल आसनधारी श्रेष्ठ मुलांना पाहत आहेत. कमल आसन ब्राह्मण आत्म्यांच्या श्रेष्ठ स्थितीची निशाणी आहे. कमल आसन विशेष ब्रह्मा बाबासारखी अतिन्यारी आणि अति प्यारी स्थितीचे चिन्ह आहे. आपल्या देहभानापासून न्यारे. जसे साधारण लोकांना चालता फिरता कर्म करताना देहाचे भान राहते, तसेच कमळ आसनधारी ब्राह्मण आत्मा ह्या देहभानापासून अशी न्यारी असली पाहिजे, जसे अज्ञानी आत्मअभिमानापासून न्यारे आहेत. शरीराच्या भानाकडे आकर्षित नाही झाले पाहिजे. जसे ब्रह्मा बाबांना पाहिले, चालता फिरता फरिश्ता रूप वा देवता रूप स्वतः स्मृतीमध्ये राहिला. अशी सहज स्थिती याला म्हणतात देहभानापासून न्यारे. देहभानापासून न्यारे असणारेच परमात्म प्यारे बनतात. दुसरी गोष्ट आहे, या देहाचे जे सर्व संबंध आहेत, दृष्टीने, वृत्तीने, कृतीने, या सगळ्यांपासून न्यारे. देहाचे संबंध पाहत असतानाही आत्मिक देही संबंध स्मृतीत राहिला पाहिजे. म्हणून दिवाळीच्या नंतर भाऊबीज साजरी करतात. जेव्हा चमकणारे सितारे अविनाशी दीपक बनून जातात, तेव्हा भाऊ भाऊ असा संबंध होतो. आत्म्याच्या नात्याने भाऊ भाऊ आणि साकार ब्रह्मावंशी ब्राह्मणाच्या नात्याने भाऊ बहिणीचे श्रेष्ठ शुद्ध संबंध स्मृतीमध्ये राहते.
तिसरी गोष्ट आहे देहाच्या विनाशी पदार्थांपासूनही न्यारेपण. जर एखादा पदार्थ कर्मेंद्रियांना विचलित करतो म्हणजे न्यारेपण नाही. संबंधांपासून न्यारे सहज होता येते, पण सर्व पदार्थांच्या आसक्तीपासून न्यारे. अनासक्त बनण्यामध्ये रॉयल रूपाची आसक्ती राहून जाते. आसक्तीचे रॉयल रूप इच्छा आहे, चांगले वाटणे, आवडणे. यासाठी चेक करा, एखादे साधन वेळेवर प्राप्त नाही झाले तर राजयोगची स्थिती डगमग होते का? कारण हे सर्व पदार्थ म्हणजेच साधन, प्रकृतीचे साधन आहे. तुम्ही प्रकृतीजीत म्हणजे प्रकृतीच्या आधारापासून न्यारे कमल आसनधारी ब्राह्मण आहात. मायाजीत बरोबरच प्रकृतीजीतही बनता. प्रकृतीचा पेपर आहे. साधनांद्वारा तुम्हाला हलचलमध्ये आणणे. पाण्याद्वारा बनलेले साधन, अग्निद्वारा बनलेले साधन, असे प्रत्येक प्रकृतीच्या तत्वाद्वारा बनलेले साधन मनुष्य आत्म्याच्या जीवनाचा अल्पकाळाच्या सुखाचा आधार आहे. सगळे तत्व पेपर घेतील, म्हणून देहाच्या पदार्थाच्या आसक्तीपासूनही निराधार, अनासक्त व्हायचे आहे. अजून तर सगळे साधन चांगल्या तऱ्हेने उपलब्ध आहेत, पण साधन असतानाही साधनांचा उपयोग करत असताना योगाची स्थिती डगमग झाली नाही पाहिजे. योगी बनून उपयोगात आणणे ह्याला म्हणतात न्यारा. जिथे इच्छा असेल, कितीही मेहनत केली तर इच्छा चांगले बनू देणार नाही. पेपरच्या वेळी मेहनत करण्यातच वेळ निघून जाईल. तुम्ही साधना करण्याचा प्रयत्न कराल आणि साधन आकर्षित करतील. प्रकृतीचे पेपर आणि आणखी वेगाने येतील, म्हणून पहिले पासूनच पदार्थाचे विशेष आधार, खाणे, पिणे, घालणे, चालणे, राहणे आणि संपर्कात येणे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. एखादी गोष्ट सूक्ष्म रूपात विघ्न बनते का? आत्तापासून सराव करा. पेपर आल्यावर सराव होणार नाही. योग स्थिती म्हणजे उपयोग करत असताना न्यारी स्थिती. अशी सिद्धी प्राप्त करा की तुमच्या सिद्धीने अप्राप्ती पण प्राप्तीचा अनुभव करवेल. जसे स्थापनेच्या सुरुवातीला 15 दिवस फक्त ताक आणि बाजरीची भाकर खाऊ घातली. निश्चय आणि नशा प्रत्येक परिस्थितीमध्ये विजयी बनवतो. असा पेपरही येईल, वाळलेली पोळी खावी लागेल. आता म्हणतात दात दुखतात, पचत नाही, पण पेपर आल्यावर काय होईल? तेव्हा निश्चय, नशा, योगच्या सिद्धीची शक्ती वाळलेल्या पोळीलाही नरम बनवण्याचे काम करेल. हठयोगींच्या पुढे वाघ मांजर बनतो. तुम्हा सहज राजयोगी सिद्धी स्वरूप आत्म्यांसाठीही ही काही मोठी गोष्ट नाही. लक्ष ठेवा, परिस्थितीमुळे स्थिती खाली नाही आली पाहिजे. चौथी गोष्ट आहे पुराणा स्वभाव, संस्कार यापासून न्यारे बनणे. पुराण्या देहाचे स्वभाव आणि संस्कार ही खूप पक्के आहेत. मोठ्या रूपात पुराणे स्वभाव संस्कार खतम होतात, पण फक्त रेषा शिल्लक राहते आणि ती वेळ आल्यावर नेहमी नेहमी धोका देते. कधी कधी इतक्या मायाच्या वशीभूत होऊन जाता की चूक आहे असे मानतच नाही. जाणीव करण्याची शक्ती संपून जाते. एका खोट्यासाठी हजार खोटे बोलायला तयार होतात. स्वतःला सत्य सिद्ध करणे हे पण पुराणे संस्कारच्या वशीभूत होण्याची निशाणी आहे. एक आहे योग्य गोष्ट स्पष्ट करणे, दुसरे आहे जिद्दीने स्वतःला सिद्ध करणे.
या चारही गोष्टींपासून जे न्यारे आहेत त्याला म्हणता येईल बाबांचा प्यारा, परिवारचा प्यारा. अजूनही सगळे म्हणतात माझा ब्रह्मा बाबा. असा अनुभव करत नाहीत की साकारमध्ये तर पाहिले नाही, डोळ्यांनी पाहिले नाही, पण मनाने पाहिले, बुद्धीच्या दिव्य नेत्रांनी पाहिले, अनुभव केले. कारण ब्रह्मा बाबा न्यारे आणि प्यारे आहेत. प्रत्येक ब्राह्मण मनापासून म्हणतो माझा ब्रह्मा बाबा. ही प्यारेपणची निशाणी आहे. चारही गोष्टींपासून न्यारे असल्यामुळे विश्वाचे प्यारे बनले. जेव्हा पण कोणती परिस्थिती येईल तेव्हा मनाने मधुबनला पोहोचून जा. मधुबन निवासी बनल्याने परिस्थिती आणि समस्या खतम होऊन जाईल आणि तुम्ही सहजयोगी बनून जाल. नेहमी हा अनुभव सोबत ठेवा. अनुभव लक्षात राहिला की शक्ती येईल. ओम शांती.